नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशा ताई बोलतात की सण होऊन गेला ना मग तुम्ही माहिती देता, तर आधीच माहिती देत जा म्हणजे आम्हाला पण उपयोगी पडती. तर आता नवरात्र जवळच आले ना, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती द्यावा आणि दाखवा आपण म्हणलं. तर आता नवरात्रामध्ये आपण काय करतो, 9 दिवसाच्या 9 रंगाच्या साड्या घालत असतो 9 दिवस. तर त्या 9 दिवसाच्या 9 रंगाच्या 9 साड्या कोणकोणत्या आहेत, तर कोणत्या दिवशी कोणती साडी घालायची हेच मी तुम्हाला आज सांगते आणि दाखवते पण. तर चला, तर मंडळी आपल्याला घटस्थापना ही 3 ऑक्टोबर 2024 रोजी करायची आहे. तर पहिल्या दिवशीचा पहिला रंग हा पिवळा आहे. तर हा पिवळा रंग आहे ना मनाला प्रसन्न आणि प्रफुल्लित करणार आहे, त्यामुळे आपण पहिल्या दिवशी पिवळा रंग घालायचा आहे, पिवळ्या रंगाची साडी घालायची. 4 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, घटस्थापनेचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाची साडी घालायची आहे. तर हे बघा, हिरव्या रंगाची साडी पण आहे माझ्याकडं. तर हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून दिलेली देणगी म्हणून ओळखला जातो, त्यामुळे आपण घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी हिरव्या रंगाची साडी घालायची आहे. आणि 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवार या दिवशी घटस्थापनेचा तिसरा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला राखाडी कलरचा रंग आहे, त्या दिवशी राखाडी कलरची साडी घालायची. तर हा रंग आहे, तर राखाडी कलर हा स्थिरता आणि शिस्तबद्धतेचा प्रतीक म्हणून ओळखला जातो, त्यामुळे आपण घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवशी शनिवारी राखाडी कलरचा म्हणजे राखाडी कलरची साडी घालायची आहे. तर राखाडी कलरची साडी पण माझ्याकडे आहे. आणि 6 ऑक्टोबर 2024 रोजी वार रविवार घटस्थापनेचा चौथा दिवस, या दिवशी आपण नारंगी रंगाची साडी घालायची आहे. हे बघा, तर ह्या रंगाची साडी पण माझ्याकडे. तर नारंगी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जातो, त्यामुळं घटस्थापनेच्या चौथ्या दिवशी आपण नारंगी रंगाची साडी घालायची आहे. तर हा रंग पण माझ्याकडे. 7 ऑक्टोबर 2024 वार सोमवार, तर या दिवशी घटस्थापनेचा पाचवा दिवस आलेला आहे आणि त्याच दिवशी म्हणजे सोमवार पण आहे आणि सोमवारीच पांढरा रंग आलेला आहे. तर आपण घटस्थापनेच्या पाचव्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी घालायची किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे. पांढरा रंग हा निर्मळ, पवित्रता आणि शांततेचं प्रतीक म्हणून मानला जातो, ओळखला जातो. तर त्यामुळे आपण घटस्थापनेच्या पाचव्या दिवशी सोमवार येतोय, त्या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे कपडे साडी घालायची आहे. तर पांढऱ्या रंगाची साडी पण आहे, पाठीमागच मी घेतली नवीन. तर बऱ्याचशा ताई बोलल्या खूप छान आहे, तर सगळ्या ताईंना पण आवडली. तर ही साडी मी पाचव्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी घालणार आहे, नवीन घ्यायची काही गरज नाही आहे, तर हीच घालणार आहे. 8 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार, घटस्थापनेचा सहावा दिवस. तर या दिवशी लाल रंगाची साडी आहे, लाल रंगाचा म्हणजे लाल रंग या दिवशी. तर या दिवशी आपण लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचे कपडे घालायचे. तर लाल रंग हा प्रेम, राग आणि संघर्षाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातो, त्यामुळे आपण घटस्थापनेच्या सहाव्या दिवशी लाल रंगाची साडी घालायची आहे. तर ही पण आहे माझ्याकडं.
9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, घटस्थापनेचा 7वा दिवस आहे. तर या दिवशी निळा रंग आहे. तर तुम्ही बघू शकता. तर निळा रंग माझ्याकडे एकदम असा लाईट नाही आहे, एकदम डार्क आहे, डार्क निळा आहे. तर मला घ्यावा लागन. तर मी स्वस्तात मस्त साड्या घेत असते, सगळ्या ताईंना मावशींना माहिती आहे. तर 200-400 रुपयाची मी स्वस्तात मस्त निळ्या रंगाची साडी घेऊन येईन. तर एवढाच रंग नाही माझ्याकडे, बाकीचे सगळे रंग येतात, तर हे घेऊन येईन मी नंतर. तर निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. तर घटस्थापनेच्या 7व्या दिवशी आपण निळ्या रंगाची साडी घालायची आहे, पण माझ्याकडे नाही आहे, मी घेऊन येणार आहे <laughs> स्वस्तात मस्त. 10 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार, या दिवशी घटस्थापनेचा 8वा दिवस आहे. या दिवशी गुलाबी रंगाची साडी आहे. तर गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा म्हणजे दर्शवत असतो. तर घटस्थापनेच्या 8व्या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाची साडी घालायची आहे. तर ही पण आहे माझ्याकडं. आणि मंडळी, घटस्थापनेचा शेवटचा दिवस 11 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, या दिवशी निळा रंग आहे, नाही जांभळा रंग आहे, सॉरी जांभळा रंग आहे. तर घटस्थापनेच्या 9व्या दिवशी आपल्याला जांभळा रंग घालायचा आहे. जांभळा रंग हा ध्येय, ऊर्जा आणि महत्वाकांक्षेचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्यामुळं आपण घटस्थापनेच्या 9व्या दिवशी जांभळा रंग घालायचा आहे, जांभळ्या रंगाची साडी. तर ही पण आहे माझ्याकडं. तर आपल्या सगळ्या ताईंना मावशींना तर माहिती, मी एकदम स्वस्तात मस्त साड्या घेत असते. मला सुद्धा एक साडी आणायची आता लाईट कलरची निळी, तर मी घेऊन येईन. तर आणि साड्या काही नवीनच आणावं काय असं नसतं, आपल्याकडं दुसऱ्या जरी कलर मिळता जुळता असेल ना त्या दिवशीचा, तर तोही कलर आपण घालू शकतो. आणि नवीन आणायचे असतील तर सेल तर आता दिवाळी दसऱ्यात मस्त स्वस्तात मस्त लागतात, तर तेही आपण करू शकतो स्वस्तात मस्त. त्या कलरच्या साड्या पण घेऊन येऊ शकतो. 200, 300, 400, 500, 600 पर्यंत मस्त साड्या मिळून जातात. तर मी ह्याच रेंजमध्ये साड्या आणत असते. तर असं आहे, आपण मिळता जुळता कलर घालू शकतो आणि नाहीतर आपण ॲडजस्ट करू शकतो, तसं काही नाही आणावंच म्हणून. घटस्थापनेमध्ये 9 रंगाच्या 9 साड्या कोणत्या घालाव्यात हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर आजकाल आहे ना ताईंच्या मावशी माझ्या मैत्रिणींच्या खूप छान छान कमेंट यायला लागल्यात. म्हणजे इतक्या छान छान कमेंट, भरभरून कमेंट असतात ना, कमेंटमधून मला भरभरून प्रेम देतात सगळ्या. तर मला सुचत सुद्धा नाही की काय कमेंटचं उत्तर देऊ, आता मला विचार करावा लागतो आणि मग मी उत्तर देत राहते. तर कामाच्या काही गडबडीमध्ये मला कधी कधी कमेंटचं उत्तर द्यायला उशीर होतो, रिप्लाय द्यायला. पण मी जसं थोडीशी निवांत होईल ना तसं कमेंटचा मी रिप्लाय देत राहते. तर खरंच तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचून ना माझं मन भरून जातं आणि खूप छान वाटतं. आणि तुमच्या इतके छान छान कमेंट असतात ना, त्यामुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवायला सुद्धा मोटिवेशन मिळतं. त्यामुळे म्हटलं चला, बऱ्याचशा ताई बोलल्या की सण होऊन गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ नका टाकू, तुम्ही आधी टाकत जा, म्हणजे तुमच्यामुळं तुम्ही म्हणजे माहिती देताना त्यामुळं आम्हाला सुद्धा उपयोगी पडते ती माहिती. तर आता घटस्थापना जवळच आलेली नवरात्र, तर म्हणलं नऊ रंगाच्या 9 साड्यांचा व्हिडिओ पण बनवा छोटासा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.